बरेच प्रश्न आपल्या कमेंट बॉक्समध्ये असतात आणि मी त्याची उत्तरं जे आहेत तर ते पर्सनली देतोच कमेंट बॉक्समध्ये. बट आता काही प्रश्न असे की ज्यामध्ये जवळपास समजा सारखेपणा मला दिसून आला आणि हे घेणं आवश्यक आहे व्हिडिओमध्ये असं मला वाटलं, तर त्यामुळे हा एक छोटासा व्हिडिओ. त्यापैकी पहिला जो प्रश्न होता तर महाराष्ट्रामध्ये जे गव्हर्नमेंट कॉलेज आहेत, मेडिकल कॉलेज MBBS चे, तर ते नेमके किती? आता जर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचा आपण जर विचार केला तर यामध्ये गव्हर्नमेंट प्लस गव्हर्नमेंट एडेड असे एकत्रित जर आपण बघितले तर जवळपास समजा 31 कॉलेजेस आहेत की जे गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट एडेड मध्ये येतात. आणि त्यानंतर एक AFMC आहे पुण्याचं आणि सोबत एक एम्स आहे नागपूरचं. तर हे जे कॉलेज आहेत तर याला आपण गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज म्हणू शकतो. आता यानंतर याच टाईप मधला परत एक काउन्सिलिंगशी रिलेटेड म्हणजे आपल्या रजिस्ट्रेशनशी रिलेटेड प्रश्न होता की डोमासाईल सर्टिफिकेट लागेल का? आता बघा, डोमासाईल सर्टिफिकेट जे आहे तर ते सध्या तर आपल्याला काम नाही, आपल्या सर्वांना माहिती आहे, कारण आपण सध्या नीटचं रजिस्ट्रेशन करतोय एक्झामचं, तर सध्या याचं काम नाही. पण आता हे डोमासाईल सर्टिफिकेट नेमकं लागेल केव्हा आपल्याला? कारण बऱ्याच भागांमध्ये एज, नॅशनॅलिटी, डोमासाईल असं एकत्रित हेडिंगवाला एक सर्टिफिकेट मिळतं. मग आता याचं काम केव्हा पडतं नेमकं? तर ज्यावेळेस आपल्याला CET सेलचं काउन्सिलिंग करावं लागतं. आता काउन्सिलिंग म्हणजे नेमकं काय, तर ज्यावेळेस नीटचा रिझल्ट लागतो तर त्यावेळेस ती जी ऍडमिशन प्रक्रिया असते तर ती ऍडमिशन प्रक्रिया म्हणजे राऊंड लागतात, राऊंड 1, राऊंड 2, राऊंड 3 असे राऊंड लागत चालतात आणि त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे नियम असतात की ज्या नियमांचं पालन करून आपल्याला समोर समोर जावं लागतं. तर या सगळ्या प्रक्रियेला आपण काउन्सिलिंग म्हणत असतो. तर या काउन्सिलिंग प्रक्रियेचं ज्यावेळेस आपण रजिस्ट्रेशन करतो तर त्यावेळेस आपल्याला डोमासाईल सर्टिफिकेटचं काम पडतं की जे काही ठिकाणी एकत्रित असतं एज, नॅशनॅलिटी, डोमासाईल. आणि आता जर समजा तुम्हाला CET sale 15% Kota try करायचा असेल किंवा इतर राज्यांमध्ये जर का 15% जर तुम्हाला जायचं असेल ऑल इंडियामधून, तर तो एक डोमासाईल फ्री असतो. तर त्यामुळं त्या ठिकाणी तुम्हाला डोमासाईलचं काम पडत नाही. पण महाराष्ट्रामध्ये जर तुम्हाला काउन्सिलिंग करायचं, तुम्ही महाराष्ट्रामधले रहिवासी आहात तर तुम्हाला हा रहिवासी दाखला काढणं गरजेचं आहे, तुम्ही तो काढून ठेवला पाहिजे. आता यानंतरचा जो पुढचा प्रश्न होता की आधारचा जुना फोटो अपडेट करावा लागेल का? महत्वाचा प्रश्न आहे, प्रश्न पडणं साहजिक आहे, कारण जर का आपण आधार कार्डचा जर विचार केला तर आता जे आपलं नीटचं एक्झामचा फॉर्म आपण भरतोय तर त्यामध्ये आधारचा ऑप्शन होतं की तुम्हाला आधार कार्ड यूज करून तुमचं रजिस्ट्रेशन करायचंय का. आता हे जे आधार कार्ड आहे तर या आधार कार्डवर जो फोटो आहे तर तो अपडेट असलेला कधी पण चांगला. तर त्यामुळं तुमच्या आधार कार्डवर जर का खूप जुना फोटो असेल तर या 2-3 वर्षामध्ये तुम्ही अपडेट जर केलं नसेल तर नक्कीच मित्रांनो तुम्ही ते अपडेट करून घ्यायला पाहिजे, कारण नंतर आपल्याला खूप त्रास होतो. कॉलेजवाले आपल्याला चांगला स्कोअर असून सुद्धा वेळेवर आपल्याला त्रास देऊ शकतात. आधार कार्ड जर आपला अपडेट नसेल तर आपल्याला पुढं भविष्यामध्ये तो त्रास होऊ नये, तर यासाठी आतापासून आपण आपलं आधार कार्ड जे आहे तर ते अपडेट ठेवलंच पाहिजे. आता यानंतरचा जो पुढचा प्रश्न आहे तर Jijau अकॅडमीचं paid counseling करायचंय, नेमकी पद्धत काय आहे? तर बघा, काल एक व्हिडिओ बनवलेला होता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये सोबत कमेंट बॉक्समध्ये पिन करतोय. अकॅडमीचे रजिस्ट्रेशन पेडचे खूप लवकर क्लोज होतात, कारण आम्ही लिमिटेड घेतो मुलं काउन्सिलिंगसाठी, कारण ते सगळं व्यवस्थित प्रक्रियेमधून आम्ही सगळे जे प्रक्रिया आहे तर ते व्यवस्थित सगळं मार्गदर्शन करतो, अचूक मार्गदर्शन असतं. तर त्यामुळं खूप लवकर रजिस्ट्रेशन क्लोज होतात दरवर्षीच. तर त्यामुळं जर समजा तुम्हाला जर पेड काउन्सिलिंग करायचं झालं तरच दिलेला व्हिडिओ जो आहे तर तो बघा, नाही बघितला तरी चालेल, कारण तशी आपले पब्लिक व्हिडिओ असतातच, म्हणजे असं काही नाही की तो बघितलाच पाहिजे. आता यानंतर आहे की नीट एक्झाम मध्ये फॉर्म भरत असताना लँग्वेज चुकली, तर बघा लँग्वेज चुकली म्हणजे नेमकं तुमचं काय झालं, तर हे मला या कमेंटमधून असं मला सांगता येईल की आता समजा तुम्ही इंग्लिशमधून पेपर देणार आहात, पण तुमचं चुकून हिंदी मीडियम सिलेक्ट झालेला असेल किंवा तुम्हाला जर समजा मराठी सिलेक्ट झालेला असेल, म्हणजे जी रिजनल लँग्वेज आहे तर ती जर सिलेक्ट झालेली असेल तर काळजी करू नका, कारण तुम्हाला तसाही दोन लँग्वेजमध्ये पेपर मिळतो. जर समजा तुम्ही हिंदी मराठी वगैरे जर सिलेक्ट केलेला असेल, म्हणजे जर तुम्ही रिजनल लँग्वेज जर सिलेक्ट केलेली असेल तर तुम्हाला इंग्लिशचं एक त्या सोबत मिळतं, तर त्यामुळे असं काही काळजी करण्यासारखा विषय नाही. आता यानंतरचा प्रश्न आहे की सर नीटची जी करेक्शन विंडो आहे तर ती कधी ओपन होणार आहे? तर बघा, ज्यावेळेस सर्व फॉर्म भरून होतील 9 मार्चच्या नंतर काही दिवसांसाठी करेक्शन विंडो ओपन होत असते, तर तेव्हा काही करेक्शन जे आहेत महत्वाचे तर ते होतात, म्हणजे पूर्ण फॉर्ममध्ये करेक्शन होत नसतं, पण काही करेक्शन आपण करू शकतो. जसं की यामध्ये आता जो लँग्वेजचा तुमचा जो प्रॉब्लेम आहे, तुम्हाला वाटतोय प्रॉब्लेम, पण तो प्रॉब्लेम नाही, काळजी करू नका. आता यानंतरचा जो प्रश्न आहे की सर आउट ऑफ स्टेट जर आपण ऍडमिशन केली तर आपल्याला स्कॉलरशिप मिळते का? तर बघा, ज्यावेळेस आपण आउट ऑफ स्टेट ऍडमिशन करतो तर आउट ऑफ स्टेटमध्ये तुम्हाला प्रायव्हेट कॉलेजमध्ये कुठल्याही प्रकारची स्कॉलरशिप मिळत नाही, तर हे लक्षात ठेवा. म्हणजे जर समजा तुम्हाला कोणी सांगत असेल की स्कॉलरशिप मिळाली तर काय खरं काय खोटं, तर हे एकदा सत्यता पडताळून बघा, नंतरच निर्णय घ्या. कारण मला आतापर्यंत तरी अनुभव असा माझा की आउट ऑफ स्टेट स्कॉलरशिप मिळाली नाही. ओके, आता यानंतरचा पुढचा प्रश्न असा आहे की सर नीटचा फॉर्म भरत असताना जो फोटो आहे ते जे डॉक्युमेंट्स आहेत तर ते अपलोड करताना चुकीचे अपलोड झाले, तर आता काय करावं? तर बघा, करेक्शन विंडो येईपर्यंत थांबा. तसंही डॉक्युमेंट्स अपलोडमध्ये करेक्शन होत नाही, पण तरी बघूया, पण काळजी करू नका, फॉर्म काही असा रिजेक्ट होणार नाही, NTA काही लवकर फॉर्म रिजेक्ट तुमचा करणार नाही, तर त्यामुळे काळजी करू नका. आणि आता हे आपलं जे jijau academy channel आहे तर हे फक्त neet ug counselling साठी आहे, तर हे तुमच्या लक्षात आलेलं असेलच. तर त्यामुळं तुम्हाला जर समजा पुढं ऍडमिशन प्रक्रियेमध्ये तुम्ही असाल तर नक्की एकदा तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. पण जर तुम्ही ऍडमिशन प्रक्रियेमध्ये भाग घेणार नसाल तर विनाकारण हे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचून काही फायदा नाही, तर त्यामुळं सबस्क्राईब नाही केलं तरी सुद्धा चालेल, कारण तसंही मी प्रत्येक 2-3 दिवसाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सहज सांगतो की असं काही गरजेचं नाही की तुम्ही सबस्क्राईब केलंच पाहिजे म्हणून, कारण ज्याला आवश्यकता आहे तर तो विद्यार्थी तर सबस्क्राईब करणारच आहे. ओके, तर आज आपण या ठिकाणी थांबूया. बाय.